नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. महिलांची जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, या योजनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी पंधराशे रुपये प्रति महिना देण्याचे ठरवलेले आहे. त्याचबरोबर आणखीन एक नवीन खुशखबर महिलांसाठी येत आहे. आता महिलांना एक नवीन योजना आणखीन त्यात मिळणार आहे. म्हणजे जे एकवीस ते पासष्ट वयोगटातील जे महिला आहे त्यांना आता महिन्यातून सॉरी वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचे सर राज्य सरकारने ठरवलेले आहे. या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. ही योजना सुद्धा आता लगेच चालू होणार आहे. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहे. म्हणजेच जी महिला माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे त्याला देखील आता वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. या निर्णयाने अंमलबजावणी करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा विभागानेही तयारी करायला सुरुवात केली आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सी एम लाडकी बहीण राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पनात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती. महिलांना स्वच्छ इंधन पुरवणे, आता या योजनेअंतर्गत पात्र जे कुटुंब आहे त्यांना दरवर्षी तीन सिलेंडर देण्यात जाहीर केलेले आहे. राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांसाठी या योजनेचा लाभ त्यांना आता घेता येणार आहे, असे अजितदादांनी सांगितले आहे. लाडक्या बहिणीला तीन सिलेंडर मोफत कसे मिळणार? अजित पवार यांच्या अर्थसंकल्पनात अन्नपूर्णा योजनेची घोषणा झाल्यानंतर अन्न व नागरिक पुरवठा विभागाकडून मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मांडण्यात आला. यामध्ये प्रिय भगिनींना वर्षभरात तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत केंद्र सरकार महिलांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपये अनुदान देते. गॅस सिलेंडरची सरासरी बाजारभाव आठशे तीस रुपये लक्षात घेऊन प्रत्येक लाभार्थींना पाचशे तीस रुपये या दराने मोफ तीन मोफत सिलेंडर देण्याचे प्रस्ताव होते. सिलेंडर या सिलेंडर या योजनेचा फायदा महाआघाडी सरकारला विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. मात्र यामुळे सरकारी तिजोरीवर आणखी बोजा पडू शकतो. त्यामुळे आवडत्या बहिणींना वाढीव लाभ देण्यास नियोजन व वित्त विभाग विरोध करत होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेवर भर देत असल्याचे चित्र आहे. आपले जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं या योजनेला सपोर्ट आहे आणि जरी आपल्या सरकारचं आपल्या वरून जरी आदेश नसन किंवा वरून जरी विरोध असन या योजनेसाठी, तरी मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढाकार यात दिसत आहे. राज्य सरकार योजना कशी राबवणार, पैसे कोणाला मिळणार? लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत देण्यासाठी गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपनींना तीन सिलेंडरचे पैसे दिले जाणार आहेत. प्रत्येक लाभार्थीचे आधार लिंक केले जाईल, त्यामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्यावर आळा बसेल.
गॅस कनेक्शन महिलांच्या नावे असेल तेव्हाच या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, इथे गॅस सिलेंडर त्या महिलेच्या नावावर असला पाहिजे तेव्हाच त्यांना हे लाभ मिळणार आहे. या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ अंदाजे अडीच कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस असला तरी प्रत्यक्षात केवळ दीड कोटी कुटुंबांनाच मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळण्याचा अंदाज आहे. या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर चार हजार ते चार हजार पाचशे कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही एक न्यूज आहे, ही आपण आज बघितली. याच्या अंतर्गत आता ही जी आपली योजना चालू आहे, आपलं ज्याचा फॉर्म तुम्ही भरला आहे माझी लाडकी बहीण योजना, आणि त्यातून जे सिलेक्टेड महिला असतील, ज्यांचं निवड होतील त्यांना सोबतच वर्षातून तीन गॅस सिलेंडर देण्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठरवलेलं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता इथे बराच फायदा इथे लाडकी बहिणांना होणार आहे. तर असा हा व्हिडिओ आहे, याला व्हिडिओला नक्की शेअर करा तुम्ही आवडला असेल. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.